नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी मुलांमधल्या वॅक्सिन संदर्भात आपल्या भारतीय सोशल मीडियामध्ये बऱ्याच पोस्ट फिरत आहेत की मुलांमध्ये तिसरी वेव येईल असं जे काही मीडियामधून प्रसारित झालं आहे, तर हे कसं षडयंत्र आहे आणि व्हॅक्सिनच्या संदर्भात का त्याला जोडूनच काही जे सरकार समर्थक लोक आहेत ते म्हणतायत की मुलांच्यामध्ये व्हॅक्सिन विकलं जावं म्हणून हे आंतरराष्ट्रीय ज्या व्हॅक्सिनच्या कंपन्या आहेत त्यांचं हे षडयंत्र आहे, ते हे पसरवत आहेत की थर्ड वेव मुलांमध्ये येईल आणि मुलं मरतील. आणि मग त्याला जोडून फायझरचं नाव घेतलं जातं. एक मी व्हिडिओही बघितला, एक सत्ताधारी पक्षाचा एक माउथपीस समजल्या जाणाऱ्या वृत्तपत्राच्या द्वारे तो व्हिडिओ प्रसारित झालेला आहे आणि त्याच्यात त्यांनी फायझरविषयी सांगितलेलं आहे की how government was right, फायझरला reject करण्यामध्ये कसं बरोबर होते ते, त्यांनी त्यांचं कमर्शियल जे होतं ते स्टॉप केलं. प्रत्यक्षात आता फायझर असो किंवा कुठलीही कंपनी असो, आज आता स्पुटनिक आली आहे, ती काय फुकट आपल्याला वॅक्सिन देत नाही आहे किंवा को कोवॅक्सिन फुकट नाही आहे किंवा कोविशिल्ड पण फुकट नाही आहे. ज्याने त्याने आपलं रेट लावलेले आहेत आणि त्याप्रमाणेच ते मिळत आहेत. आणि फायझर आता येईल तीसुद्धा त्यांच्या रेटनेच विकेल. पण फायझरला जर वेळीच अप्रुव्हल मिळालं असतं डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये आणि त्यांनी जर तिथे प्रोडक्शन चालू केलं असतं किंवा आपण त्यांच्याकडनं वॅक्सिन्स घेतले असते, तर आज जे आपले लाखो लोक मेले, गंगा नदीवर तरंगून बेनामी बिना रिपोर्टचे एक् एक्सपायर झाले, अननेसेसरी गेले, गंगेचा सोडा महाराष्ट्रात गेले, गुजरातमध्ये गेले, साऊथमध्ये गेले, तर यांना जर पहिला डोस एक डोस जरी मिळून गेला असता तर यातले बरेचसे लोक, लाखो लोक वाचले असते. त्यामुळे ते फायझर विकत होता की कोण विकत होता त्याला महत्त्व नाही आहे आणि तो स्वस्त विकत होता की महाग, कारण श्रीमंत लोक देखील मेले या लाटेमध्ये, त्यांनी घेतलं असतं ना ते, तर हे कमर्शियल त्याच्यामध्ये येणारच. कोणी औषधं विकतंय, लसी विकतंय, तर त्याच्यामध्ये त्यांचा पैसे कमवण्याचा अँगल असेलच. पण आता काही लोक पुढे येत आहेत आणि ते फायझरवरून जी सरकारवर टीका होते त्याच्यासाठी सरकारच्या बचावात्मक पुढे येऊन फायझरवर टीका करतायत किंवा दुसऱ्या व्हॅ लसींवर टीका करतायत, तर ते तितकं काही संयुक्तिक नाही. एक निष्पक्ष जर विचार केला तर हे जे लाखो लोक आता मेले दुसऱ्या लाटेमध्ये अनरिपोर्टेड आहेत, म्हणजे आपल्याकडे अगदी दहा पंधरा लाख लोक मेले असणार आहेत. उत्तर प्रदेशात एवढे गावं आहेत, प्रत्येक गावामध्ये चार पाच लोक तरी कमीत कमी गेलेले आहेत, तर तिथलाच आकडा दोन तीन लाखाचा होतो. असं भारतभर केलं तर दहा पंधरा लाख कमीत कमी लोक मेलेले असणार आहेत, पण रिपोर्टिंग नाही आहे. तर हे अत्यंत स असंयुक्तिक आहे असं म्हणणं की सरकारने कमर्शियलाइज त्यांना करू द्यायचं नव्हतं, देशाला लुटू द्यायचं नव्हतं म्हणून वॅक्सिन्सला परमिशन दिली नाही फॉरेनच्या. खरं म्हणजे ती चूक झालेली आहे सरकारची. त्यावेळेलाच हवे तेवढे पैसे देऊन लोकांसाठी वॅक्सिन गव्हर्नमेंटने घ्यायला पाहिजे होते आणि ते लोकांना फ्री द्यायला पाहिजे होते किंवा लोकांना तुम्ही क सबसिडाईज रेटने द्यायला पाहिजे होते. लोकांचा जीव वाचणं गरजेचं होतं. आता मुख्य मुद्द्याकडे येऊयात की तिसऱ्या लाटेमध्ये मुलांना संक्रमण होणार आहे का? खरं पहिला प्रश्न आहे की तिसरी लाट येणार आहे का? तर लॉजिकली असं दिसतं की ज्या ठिकाणी लसीकरण झालेलं नाही आहे तिथे तिसरी लाट येणार, कारण स्पॅनिश फ्लू देखील तीन लाटांमध्ये आला होता. आणि जर वॅक्सिनेशन झालं इनफ लोकांचं किंवा नैसर्गिक संक्रमण झालं, कोविड होऊन गेला, आजार होऊन गेला आणि याची संख्या जर सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत गेली तर त्या समाजामध्ये तेवढी मोठी तिसरी लाट येणार नाही. हलके फुलके जसे सर्दी फ्लूची साथ येते, मलेरिया टायफॉईडची येते, तशी केसेस वाढतील आणि निघून जातील. पण जर वॅक्सिनेशन झालेलं नसेल आणि समाजामध्ये नैसर्गिक संक्रमण देखील पुरेसं झालेलं नसेल, म्हणजे लोकांनी स्वतःला वाचवून प्रोटेक्ट करून ठेवलेलं असेल, शाळा बंद आहेत, लोक कुठे गेले नाही आहेत, तर अशा वेळेला तिसरी लाट येण्याची शक्यता आहे. आणि मग तिसऱ्या लाटेमध्ये मुलं संक्रमित होण्याची शक्यता आहे का? तर अर्थातच हो. याचं कारण काय आहे ते समजून घ्या. कारण वॅक्सिनेशन जे आहे ते ॲडल्ट्सला टार्गेट करतं आहे. मुलं शाळेत गेलेले नाहीत, मुलांना लोकांनी जपून ठेवलेलं आहे घरामध्ये, फारसं कुठे मिक्स झालेले नाहीत, त्यामुळे त्यांच्यामध्ये संक्रमण झालेलं नाही आणि त्यांना लस देखील मिळालेली नाही, त्यामुळे त्यांना संक्रमण होणार. पण याचा अर्थ ते गंभीर आजारी पडतील का? तर शक्यता फार कमी आहे. जसं पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये ते गंभीर फार आजारी झाले नाहीत तशीच शक्यता आहे. पण अशी एक पॉसिबिलिटी आहे की व्हायरस जर बदलला आणि पुढच्या लाटेमध्ये ती लाट असो किंवा साधी साथ येवो, आउटब्रेक येवो, त्याच्यामध्ये जर तो गंभीर आजार करणारा जर व्हायरस तयार झाला, म्युटंट तयार झाला, तर त्यात मुलांना धोका होऊ शकतो. म्हणून आपण त्या तशा वेळेची वाट न बघता आतापासून त्याची तयारी करायची. कोविडचे जे ॲप्रोप्रिएट बिहेवियरचे जे मेजर्स आहेत ते कंटिन्यू सुरू ठेवायचे, गर्दी टाळायची आणि वॅक्सिनेशनची सोय करायची. वॅक्सिन्सवर आणि त्यांच्या कमर्शियल याच्यावर आणि फायझर आणि मॉडर्ना आणि बिल गेट्स यांच्यावर टीका करायची. आपल्याला ऑलरेडी दुसऱ्या लाटेकडे आपण दुर्लक्ष केलं, विजय ऑलरेडी प्रीमॅच्युअर घोषित केला, त्यामुळे आपले लाखो लोक मेलेले आहेत. आता पुढची अशी काही परिस्थिती उद्भवू नये म्हणून आजच आपल्याला तयारी करावी लागेल. तर जागतिक डेटा काय सांगतो मित्रांनो, आता इंडियामध्ये जो व्हेरियंट तयार झाला त्याला डेल्टा व्हायरस असं म्हणतात. याला हा आता वेस्टर्न वर्ल्डमध्ये बऱ्याच देशांमध्ये डॉमिनंट व्हायरस होतो आहे. म्हणजे यू केमध्ये पंच्याहत्तर टक्के केसेस या या डेल्टा व्हायरसच्या आहेत भारतात आढळून आलेल्या, आणि नऊ दिवसात डबल केसेस होत आहेत. केसेसची संख्या कमी आहे, पण एक महत्त्वाचं लक्षात घ्या, या केसेस कोणामध्ये होत आहेत तर या तरुणांमध्ये होत आहेत की ज्यांचं व्हॅक्सिनेशन झालेलं नाही आहे, आणि जे ज्यांचं व्हॅक्सिनेशन झालं आहे त्या लोकांमध्ये संक्रमण जरी झालं तरी त्यांना ॲडमिट नाही व्हावं लागत आहे आणि त्यांच्या डेथ देखील निग्लिजिबल आहे. मी तुम्हाला साधी आकडेवारी सांगतो. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे एकशे पंचवीस लोक ॲडमिट झाले त्यात फक्त तीन लोक असे आहेत की त्यांना दोन्ही डोस मिळाले आहेत लसचे, अठ्ठावीस लोक असे आहेत की त्यांना एक डोस मिळाला आहे आणि त्र्याऐंशी लोक, एकशे पंचवीसमधले त्र्याऐंशी लोक हे बिना लसचे आहेत. आणि यात तरुणांची संख्या जास्त आहे कारण त्यांना लस मिळालेली नाही आहे आणि जे काय एजड आहेत त्यांना देखील लस मिळालेली नाही. म्हणजे लस ही प्रोटेक्ट करते आहे हा एव्हिडन्स आहे. आता दुसरी एक माहिती घ्या, अमेरिकेतली माहिती आहे. सेंटर फॉर डिसीज कंट्रोलने एक डेटा पब्लिश केलेला आहे आणि त्यांनी मार्च एप्रिलमध्ये एक चिंताजनक आकडेवारी जाहीर केलेली आहे. आणि त्यात त्यांनी सांगितलं आहे की मार्च आणि एप्रिलमध्ये तीनशे शहात्तर मुलं बारा ते सतरा वयोगटातले हॉस्पिटलला ॲडमिट झाले ज्यांना कोविड पॉझिटिव्ह होता. तीनशे शहात्तर यातले दोनशे चार असे होते की ते कोविडसाठी ॲडमिट झाले आणि उरलेले जे होते तीनशे शहात्तरमधले त्यांना कोविड फारसा गंभीर नव्हता, पण त्यांना इतर गोष्टी असल्यामुळे, इतर आजार असतील त्यामुळे त्यांना ॲडमिट करावं लागलं. तर तीनशे शहात्तरमधले दोनशे चार मुलांना कोविडसाठी ॲडमिट करावं लागलं. तीनशे शहात्तर या टोटल ॲडमिशन आहे. यातल्या तीस टक्के मुलांना I C यूमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि पाच टक्के लोकांना मुलांना व्हेंटिलेटर लागलं. हे बारा ते सतरा वयोगट आहे. यातला मृत्यू कोणाकडेच झाला नाही, पण लक्षात घ्या ही American paediatric intensive care service आहे. असं जर सत इत असं जर मोठ्या प्रमाणावर मुलांमध्ये जर भारतात संक्रमण सुरू झालं शाळा सुरू झाल्यावर, कारण हे वेगवेगळ्या राज्यांमध्ये अमेरिकेच्या शाळा सुरू झाल्या, मुलं एक्सपोज झाले, त्यानंतर हे ॲडमिशन्स वाढले हॉस्पिटलला. असं जर आपल्याकडे झालं आणि आपल्याकडे जर असे मुलं भरती झाले मोठ्या प्रमाणावर आणि I C U आणि व्हेंटिलेटर लागलं तर ही चिंताजनक गोष्ट होऊ शकते. त्यामुळे अमेरिकेमध्ये जे त्यांचे जे एक्सपर्ट आहेत त्यांनी सांगितलं आहे की ही चिंताजनक बाब आहे की बारा ते सतरा वयोगटातल्या मुलांना मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटल ॲडमिशन लागलं अठरा एटीन प्लसपेक्षा. म्हणजे अठरा प्लसचे जे तरुण आहेत त्यांना हॉस्पिटल ॲडमिट लागत नाही, पण बारा ते सतरामध्ये लागलं वेगवेगळ्या कारणांनी. यातले सत्तर टक्के मुलं असे होते की त्यांना कुठला ना कुठला आजार आहे, कोमॉर्बिडिटीज आहेत, पण तीस टक्के मुलांना कुठल्याही कोमॉर्बिडिटीज नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर सुरू ठेवायचं आणि लसीकरण करायचं या मुलांचं. म्हणून अमेरिकेमध्ये बारा ते सतराला लसीकरणाला परवानगी परवानगी मिळालेली आहे, तिथे लसीकरणाची तयारी सुरू झालेली आहे सु आणि काही ठिकाणी मला वाटतं सुरू देखील झालं आहे. यू केमध्ये बारा ते सतराच्या वॅक्सिनेशनसाठी वॅक्सिन अप्रूव्ह झालेलं आहे. इस्रायलने त्यांच्या हायरिस्क मुलांना ऑलरेडी दिलेलं आहे अनेक, आणि अनेक ठिकाणी आता युरोपमध्येही त्याची तयारी सुरू झालेली आहे. हे कशासाठी आहे की मुलं जे संक्रमित झालेले नाही आहेत आणि ज्यांना काही आजार आहेत ते जास्त प्रमाणात हॉस्पिटलमध्ये भरती होऊन त्यांच्या जीवाला धोका होऊ नये, हे एक महत्त्वाचं कारण आहे मुलांना प्रोटेक्ट करणे. पण त्याच्याबरोबर इतरही कारणं आहेत मित्रांनो. जर वॅक्सिन मुलांमधनं घरी इकडे तिकडे घरी आजी आजोबांना, आईवडिलांना, जे ॲटरिस्क लोक असतील त्यांना पसरला तर हा समाजामध्ये पसरत राहील. तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर मुलांमध्ये तो आजार जरी करत नसेल, साधी सर्दी खोकला जरी करत असेल तरी मुलांमध्ये पसरता पसरता त्याचे काही असे म्युटंट तयार होऊ शकतात व्हेरियंट की जे मुलांनाच घातक होऊ शकतात पुढे किंवा इतरांना घातक होऊ शकतात, की जे ज्या लोकांनी वॅक्सिन घेतलं आहे तरी देखील त्यांना त्याचा आजार होईल. असे व्हेरियंट आहेत. साऊथ आफ्रिकन व्हेरियंट हा वॅक्सिनला जुमानत नाही काही वॅक्सिन्सला. तर अशी परिस्थिती होऊ शकते जेव्हा समाजामध्ये व्हायरस जर पसरत असेल मोठ्या प्रमाणात, आणि इथून पुढे पसरला तर तो कोणामार्फत पसरेल, ज्या लोकांना वॅक्सिन मिळालेलं नाही. यात मेजर ग्रुप कोणता आहे तर तरुण जे वॅक्सिन न मिळालेले आणि मुलं. तरुण तरी बाहेर जाऊन बऱ्यापैकी त्यांना इन्फेक्शन झालं आहे, आजारी पडले, पण मुलांमध्ये आपल्याला माहीत नाही की एक्झॅक्टली किती टक्के मुलांमध्ये ऑलरेडी वॅ अँटीबॉडीज तयार झाल्या आहेत, त्यांच्यामध्ये सिम्टोमॅटिक किंवा लक्षण नसलेलं इन्फेक्शन ऑलरेडी झालं आहे, याचा आकडा आपल्याला माहीत नाही. हळूहळू होपफुली वेगवेगळ्या ठिकाणी सिरो स्टडी होतील, सिरो सर्वेस, त्यातून ही माहिती भारतात देखील पुढे होईल. पण तोपर्यंत आपल्याला गप्प बसता येणार नाही, आपल्याला पुढची तयारी करावी लागेल. ॲडल्ट वॅक्सिनसोबतच मुलांच्या वॅक्सिनची देखील आताच तयारी करावी लागेल आणि एम्समध्ये त्याचे स्टडी देखील आता सुरू झालेले आहेत कोवॅक्सिनचे. पण फक्त कोवॅक्सिनच्या रिझल्ट्सवर आणि त्यांचे कधी रिझल्ट येतील त्याच्यावर आपल्याला विसंबून राहता येणार नाही. तर जगात इतर ठिकाणी ज्या ट्रायल झाल्या आहेत वॅक्सिनच्या, कोविशिल्डची, ऑक्सफर्ड वॅक्सिनची, मॉडर्ना, फायझर ह्या वेगवेगळ्या ज्या वॅक्सिन्स आहेत यांच्या ज्या ट्रायल्स इतर ठिकाणी झाल्या आहेत त्याच्यामध्ये भारतीय वंशाचे मुलं देखील इन्क्लूड केले जातात. जसे ॲडल्टच्या ट्रायल ज्या आहेत सगळ्या मेजॉरिटी याच्यामध्ये भारतीय वंशाचे मुलं देखील इन्क्लूड केलेले आहेत, माणसं ॲडल्ट. त्यामुळेच त्या आपल्यालाही आम्हाला इथे उपयोगी पडतात. म्हणजे याचा अर्थ त्या भारतातल्या इंडियन लोकांना देखील त्या उपयोगी पडतात. म्हणून काही लोक जे म्हणतात सरकारच्या समर्थनार्थ की फायझरच्या लसच्या इथे देखील ट्रायल करा भारतात, मगच तिला परमिशन देऊ असं सरकारने सांगितलं, तर हे अर्थातच तेवढं संयुक्तिक नव्हतं, कारण त्या फे त्यांनी ज्या ट्रायल्स केल्या त्यात इंडियन ओरिजिनचे लोक इन्क्लुडेड होते, आफ्रिकन इन्क्लुडेड होते, लोकल गोरे लोक इन्क्लूड होते. त्यामुळे त्या बेसिसवर इमर्जन्सी जर कोवॅक्सिनला कुठलाही डेटा नसताना इमर्जन्सी अप्रुव्हल मिळतं तर एखादी वेल टेस्टेड मेडिसिनला इमर्जन्सी अप्रुव्हल द्यायला पाहिजे लसला, हे हे लॉजिकल आहे. कुठल्याही मिडल ईस्ट कंट्रीने कुठलेच ट्रायल कंडक्ट केले नाहीत, पण त्यांनी पूर्ण वॅक्सिनेट करून टाकले फॉरेनच्या लस घेऊन. असंच युरोपियन कंट्रीजने केलं आहे आणि अनेक जे देश स्वतःला प्रोटेक्ट करतायत त्यांनी हेच केलं आहे. त्यामुळे ही जी मंडळी आता गव्हर्नमेंटच्या सपोर्टमध्ये येत आहेत हे बचावात्मक आहे, याला काही अर्थ नाही. मला असं वाटतं की मुलं हे अतिरिक्त धोक्यात येतील का थर्ड वेवमध्ये, तर आताच सांगता येणार नाही. पण आपल्याला थर्ड वेव येईल का आणि ती आली तर मुलं संक्रमित होतील का आणि रिस्कमध्ये जातील का याची वाट बघता येणार नाही. आताच वॅक्सिनच्या ट्रायल्स करायच्या आणि थर्ड वेवची तशी रिस्क आहेच, त्यामुळे मुलांच्या वॅक्सिनेशनची देखील तयारी करायची. आणि हे जे आता America, Israel, U K, Europe already vaccinate सुरू करतायत, यांच्यामधून आपल्याला आयती माहिती मिळेलच की हे किती प्रोटेक्ट करतं, कुठलं वॅक्सिन को केवढं प्रोटेक्ट करतं, इंडियन ओरिजिनचे जे मुलं आहेत, भारतीय वंशाचे, भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका यांना काय फायदा होतो, कुठले साईड इफेक्ट येतात, आपल्याला आयता डेटा मिळेल. त्यामुळे आपण तो डेटा देखील वापरू शकतो आणि सायमल्टेनियसली आपल्या भारतातल्या टेस्ट देखील, ट्रायल देखील सुरू राहू शकतात. तर आपण हे असं आता डेटावर आधारित प्रोॲक्टिव्हली सायंटिफिक अप्रोच करावा लागणार आहे. या सरकारच्या विरोधात किंवा सरकारला प्रोटेक्ट करणारे, सरकारला डिपेंड करणारे अशा राजकारणात किंवा अशा प्रकारच्या वादविवादात न जाता आपण आपल्या मुलांना आणि आपल्या ॲडल्ट्सला देखील सुरक्षित करणं गरजेचं आहे. I hope you get the point. मुलांच्या बाबतीत काय सिच्युएशन आहे जगात आणि काय होऊ शकतं थर्ड वेवमध्ये आणि त्याच्यासाठी लसीकरण का महत्त्वाचं आहे हे गरजेचं आहे. हे तुम्हाला लक्षात आलं असेल अशी मी आशा करतो. Take care, bye bye.